नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. या आठवड्यामध्ये काही कारणानं आपल्याला इंडेक्सचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ रेकॉर्ड करता आला नाही, त्यामुळे आजच्याच व्हिडिओमध्ये मी थोडक्यात बँक निफ्टीचं फक्त वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहे आणि त्यानंतर सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्याचं देखील विश्लेषण आपण आजच्याच या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर इथे बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केला आहे. आपण सुरुवात वीकली अनालिसिस पासून करूया. तर इथे मी बँक निफ्टीचा वीकली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केला आहे. मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे मागचा जो आठवडा संपला त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला इथे वीकली टाइम फ्रेममध्ये शूटिंग स्टार पॅटर्न दिसला होता आणि त्याच वेळेला मी सांगितलं होतं की शूटिंग स्टार पॅटर्न जो आहे हा अतिशय आपल्याला रिस्की पॅटर्न आहे. रिस्की पॅटर्न कशासाठी, तर तेजी चाललेली असेल आणि टॉपला जर असा शूटिंग स्टार पॅटर्न आपल्याला बघायला मिळाला तर त्यानंतर काय होऊ शकतं, मार्केटमध्ये सेलिंग येऊ शकतं आणि त्यामुळे हा ट्रेंड रिव्हर्सल पॅटर्न आहे, बिअरिश पॅटर्न आहे. त्यामुळे जर हा लो ब्रेक झाला तर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि मागच्याच आठवड्यामध्ये आपल्याला हे सेलिंग बघायला देखील मिळालं. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की हा जो पॅटर्न आहे त्या पॅटर्ननं आपल्याला चांगल्यापैकी टार्गेट बघायला मिळालेलं आहे. आता हे एवढं मोठं सेलिंग झालं, आता काय होऊ शकतं, तर टेक्निकली असं आहे की आपण बघू शकतो की इथे आपल्याला लो बनला होता, त्यानंतर इथे हाय बनला होता, म्हणजे शेवटची कंप्लीट झालेली मुवमेंट काय आहे, तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला दिसतंय सेलिंग आलं होतं, त्यानंतर इथून जी तेजी चालू झाली ती इथपर्यंत गेली आणि इथून सेलिंग आलं. तुम्ही जर इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे इथे ट्वेंटी थ्री पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे, इथे आप-, आ, अशा आपल्याला वेगवेगळ्या लेवल्स आहेत आणि इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. मुद्दाम मी इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावून दाखवत नाहीये तुम्हाला, तुम्ही लावून बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर आता काय झालंय, ह्या एका आठवड्यामध्ये फिफ्टी पर्सेंटची लेवल ही तोडली आणि खालच्या सगळ्या सपोर्ट लेवल आता तोडलेल्या आहेत. ही शेवटची ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची जी लेवल आहे ही शेवटची लेवल राहिलेली आहे ज्याचा सपोर्ट आता घेतलेला आहे. त्यामुळे इथून जर खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, हा जो लो आहे साधारणपणे पन्नास हजार चारशे पन्नासच्या आसपास बनलेला किंवा पन्नास हजार चारशेच्या आसपास बनलेला, तर त्या लो पर्यंत आता आपण पुन्हा खाली जाऊ शकतो. म्हणजे अजून हजार पॉईंट खाली जाण्याची बँक निफ्टीची टेक्निकल जी आपल्याला पोझिशन दिसते ती आहे. तर त्यामुळे थोडंसं आणखीन सेलिंग होऊ शकतं. मात्र हे एकदम होईल आणि लगेच आपल्याला एका दिवसातच हे सगळं सेलिंग होईल असं नाही, हळूहळू आपण त्या लेवलपर्यंत जाऊ शकतो आणि ह्या आसपास म्हणजे पन्नास हजार पाचशेच्या आसपास आपल्याला काय होऊ शकतं, सपोर्ट घेतला जाऊ शकतो. शंभर पॉईंट खालीवर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, तर इथे सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि इथनं आपल्याला पुन्हा एकदा छोटासा एक बाउन्स बघायला मिळू शकतो. तर हे झालं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. ह्या ठिकाणीच सपोर्ट घेतलाय, इथूनच समजा एक बाउन्स आला तर येण्याची आपल्याला शक्यता आहे. अन्यथा जर हा लो म्हणजे मागच्या आठवड्याचा जो लो आहे तो ब्रेक झाला आणि त्याच्या खाली टिकायला लागलं तर मग पन्नास हजार पाचशेच्या दिशेनं बँक निफ्टीची वाटचाल सुरू होऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये. आता डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. तर डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तुम्हाला आता लक्षात आलं असेल की आपल्याला हा जो शुक्रवारचा चार्ट पॅटर्न दिसतोय हा पण शूटिंग स्टार पॅटर्न आहे. म्हणजे सुरुवात वीकली टाइम फ्रेममध्ये शूटिंग स्टार पॅटर्न झाली होती आणि आता आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा शूटिंग स्टार पॅटर्न दिसतोय. हा पॅटर्न सुद्धा कधी ऍक्टिव्हेट होईल, जेव्हा शुक्रवारचा हा जो लो आहे तो खालच्या दिशेनं ब्रेक होईल तेव्हा. आणि त्यावेळेला आपल्याला कोणतं टार्गेट बघायला मिळू शकतं, एक्कावन्न हजारच्या आसपास, पन्नास हजार नऊशेच्या आसपासचं टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. इथे ओपन झालं, ओपनिंग नंतर एक म-, मोठी वरच्या दिशेची मुवमेंट झाली आणि शेवटी पुन्हा खाली येऊन क्लोज झालं. तर त्याच्यामुळे हा शूटिंग स्टार पॅटर्न बनलेला आहे. जसा वीकली टाइम फ्रेमवरचा शूटिंग स्टार पॅटर्न जो असतो तो आपल्याला मंदी दर्शवतोय, तसाच डेली टाइम फ्रेमवरचा हा पॅटर्न सुद्धा आपल्याला मंदी दर्शवतोय. फक्त आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे की जर हा लो ब्रेक झाला तरच हे पॅटर्न ऍक्टिव्ह होईल आणि मग आपल्याला खालच्या बाजूला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं, अ, बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला चित्र दिसतंय डेली टाइम फ्रेममध्ये. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये चेक करायचं आहे की उद्या म्हणजेच सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचा विश्लेषण करण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे मी नेहमी सांगतो की एक मोठी मुवमेंट जेव्हा होते त्यानंतर आपल्याला काय बघायचं असतं, एकदा रिट्रेसमेंट बघायची असते. तुम्ही बघू शकता सलग आपल्याला मागच्या आठवड्यामध्ये सेलिंग झालं होतं, त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग झालं होतं. मात्र शुक्रवारी काय झालं, शुक्रवारी ओपनिंग झाल्यानंतर एक बाउन्स बघायला मिळाला, एक चांगला बाउन्स बघायला मिळाला. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा मार्केटमध्ये एका दिशेनं मुवमेंट चालू असेल, सध्या मंदी होत होती त्यामुळे मंदीचा विचार करूया. जेव्हा सेलिंग येतंय, मार्केटमध्ये मंदी येते, तेव्हा जेव्हा हे चालू असतं आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की हे चालू असताना एकदा कधीतरी आपल्याला एक रिव्हर्सल बघायला मिळणार आहे, वरच्या दिशेची मुवमेंट बघायला मिळणार आहे. आता ज्या वेळेला एक मोठी मुवमेंट एका दिशेनं झालेली असते आणि त्यानंतर रिव्हर्सल होतं, म्हणजे आता इथे मंदी झाली आहे आणि मंदीनंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळतोय. ह्या बाउन्समध्ये आपल्याला लगेच बाय करायचं नसतं. हा बाउन्स जो असतो हा एकदा आपल्याला काय करतो, नवीन एंट्रीची संधी देतो. कारण आपण सुरुवातीला जेव्हा सेलिंग कंटिन्यू होतं आपल्याला कळत नाही कुठे सेलिंग होणार आहे आणि आपण इथे कुठेतरी आलो मध्येच की भीती वाटायला लागते, ऑलरेडी एवढं सेलिंग झालंय, आता आणखीन किती होईल माहीत नाही, त्यामुळे आपल्याला भीती वाटायला लागते. मात्र ज्या वेळेला असा आपल्याला एक बाउन्स मिळतो किंवा एक रिट्रेसमेंट बघायला मिळते आणि ती रिट्रेसमेंट ज्या वेळेला फेड होते म्हणजे पुन्हा आपल्याला विरुद्ध दिशेनं मुवमेंट व्हायला लागते, जशी इथे झाली आहे बघा, हे सेलिंग झाल्यानंतर एक रिट्रेसमेंट झाली, एक हाय बनला आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. तर असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला जे सेलिंग नंतर आपल्याला हे जी सेलिंग येतं इथे आपण जास्त कॉन्फिडन्सनं काय करू शकतो, सेल करू शकतो. आणि प्रिव्हियस लो जो आहे तो जर ब्रेक झाला तर ह्याच्या खाली एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आता हे असं होण्यामागचं कारण काय आहे की एकदा बायरनी प्रयत्न केला, एकदा ज्यांनी ज्यांनी सेल केलं होतं त्यांनी सुद्धा काय केलं, शॉर्ट आपले कव्हर केले, प्रॉफिट झाल्यामुळे असेल किंवा कोणत्याही कारणामुळे असेल त्यांनी शॉर्ट्स कव्हर केले, त्यामुळेच एवढी मोठा बाउन्स आपल्याला बघायला मिळाला. मात्र हा पहिल्यांदा आलेला बाउन्स आहे. पहिल्यांदा आलेला बाउन्स जो असतो तो काय होतो, फेड होतो, म्हणजे त्याच्या विरुद्ध लगेच मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. त्या पद्धतीनं झालंय देखील आणि ह्या लोच्या खाली आपण टिकलोय देखील. त्यामुळे आता आपल्याला काय झालं की स्टॉप लॉस जो आहे तो ह्याच्यावर लावणं शक्य होतंय, म्हणजे साधारण बावन्न हजार चारशेच्या आसपास आपण स्टॉप लॉस आता ठेवू शकतो आणि सेल करू शकतो. तर त्याच्यामुळे आता आपल्याला काय झालंय, जर सोमवारी आपल्याला ह्या लेवलच्या आसपास म्हणजे ही जी आपल्याला लो बनला होता आणि जो ब्रेक झालाय ह्याच्या खाली जर टिकायला लागला, आता इथे खाली आलंय थोडंसं वर जाईल, पुन्हा जर खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. मात्र जर समजा आपण असं समजूया की सोमवारी गॅपअपच ओपन झालं, गॅपअप ओपन झालं म्हणजे काय, तर साधारण एकावन्न हजार सातशेच्या आसपास ओपन झालं, एकावन्न हजार आठशेच्या आसपास ओपन झालं आणि समजा वरच जायला लागलं तर मग काय होऊ शकतं, आणखीन एकदा बाउन्स येऊ शकतो, मग आपल्याला थोडीशी प्राइस ॲक्शन बघावी लागेल. मात्र सोमवारी असं जर काही झालं नाही, सकाळच्या सत्रामध्ये जर आपल्याला अशा प्रकारचा बाउन्स बघायला मिळाला नाही तर दुपारच्या सत्र आणि सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं वोलाटाईल झालं तरी दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे आता हा जो बेअरिश ट्रेंड होता तो आणखीन बेअरिश होऊ शकतोय असं चित्र आपल्याला दिसतंय. मात्र त्यासाठी सोमवारी ओपनिंग कुठे होतंय आणि ओपनिंग नंतर कशा प्रकारची मुवमेंट होतीये हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर इथे आपल्याला ही गोष्ट लक्षात आली. आता आपण काय करणार आहे, आता आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवलच्या नुसार विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे मी काय केलंय, बँक निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स काढलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूला एकावन्न हजार सहाशे इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला एकावन्न हजार तीनशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे. समजा फ्लॅट ओपन झालं, एकावन्न हजार चारशे बासष्टच्या आसपास क्लोजिंग आहे, म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. समजा इथे कुठेही ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, एकावन्न हजार तीनशे पन्नासच्या खाली गेल्यानंतर आणि टिकल्यानंतर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. पहिलं एकावन्न हजार दोनशे पन्नास, एकावन्न हजार एकशे पन्नास आणि एकावन्न हजार पन्नास ही टार्गेट, अगदी एकावन्न हजार ही लेवल सुद्धा आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकते. पन्नास हजार नऊशे पर्यंत सुद्धा बँक निफ्टी खाली जाऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याचं मी कारण, कार्यकारण भाव काय आहे त्याच्या मागचा तो देखील आत्ता इथे सांगितलेला आहे. त्यानंतर जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं आणि वर जायचा प्रयत्न व्हायला लागला तर आपल्याला थोडीशी वाट बघावी लागणार आहे. एकावन्न हजार सहाशेच्या वर टिकतंय का याची वाट बघावी लागेल. जर टिकलं तर आपल्याला एकावन्न हजार सातशे, एकावन्न हजार आठशे आणि एकावन्न हजार नऊशे अशी तीन टार्गेट्स वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. अर्थात वर जाण्याची शक्यता किती आहे, दहा टक्के वीस टक्के एवढीच शक्यता आहे. अर्थात हे पण लक्षात ठेवा, मार्केटमध्ये मोस्ट ऑबियस मुवमेंट जी असते ती कधीच होत नाही. म्हणजे आपल्या सगळ्यांना जे दिसतंय की आता असंच होणार, मार्केटमध्ये बहुधा त्याच्याबरोबर उलटं घडतं. आता आपल्या सगळ्यांना काय दिसतंय, एक मोठं सेलिंग झालं, त्यानंतर शुक्रवारी एक बाउन्स आला आणि पुन्हा सेलिंग झालंय आणि हा जो आपल्याला पूर्वीचा स्विंग लो बनलेला त्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग आलंय. त्यामुळे आता इथे परफेक्ट बेरिश पॅटर्न तयार झालाय, सेलिंग वाढू शकतं असं सगळ्यांना जसं मला दिसतंय तुम्हाला दिसतंय तसं अनेकांना दिसत असणार आहे. आणि ही झाली मोस्ट ऑबियस मुवमेंट. तर म्हणजे जी आपल्याला सर्वांना वाटतंय की असंच घडेल म्हणून, पण दरवेळेलाच तसं घडतं असं नाही. कदाचित काय होईल, गॅप अप ओपन होईल आणि पुन्हा वर जायला लागेल आणि अशा वेळेला काय होऊ शकतं, थोडीशी आणखीन शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहे आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा म्हणजेच निफ्टी मिडकॅप सिलेक्ट या इंडेक्सचा आपल्याला चार्ट बघायचा आहे. निफ्टी मिडकॅप सिलेक्टमध्ये सुद्धा जसं बँक निफ्टीमध्ये शुक्रवारी एक बाउन्स बघायला मिळाला आणि सेलिंग झालं, सेम त्याच पद्धतीची मुवमेंट आपल्याला इथे बघायला मिळते. मी इथे चार्ट तुम्हाला स्क्रीनवर व्यवस्थित दिसेल असा दाखवायचा प्रयत्न करतोय. तर इथे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, ज्या ज्या वेळेला व्होलॅटिलिटी वाढते आपण काय करतो, दोन लेवलमधलं अंतर पंचवीस वरनं पन्नास करतो. त्यामुळे ह्या दोन लेवलमध्ये किती अंतर आहे, पन्नास पॉईंटचं अंतर आहे. ओके, याचं कारण व्होलॅटिलिटी वाढलेली आहे. आता इथे लक्षात ठेवायचं, वरच्या बाजूला बारा हजार आठशे पन्नास ही लेवल आहे, खालच्या बाजूला बारा हजार सातशे पंच्याहत्तर ही लेवल आहे. फ्लॅट ओपन झालं, बारा हजार सातशे पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं तर खाली जात असताना बारा हजार सातशे पंचवीस, बारा हजार सहाशे पंच्याहत्तर आणि बारा हजार सहाशे पंचवीस अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. जर फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि बारा हजार आठशे पन्नासच्या वर टिकायला लागलं तर बारा हजार नऊशे, बारा हजार नऊशे पन्नास आणि तेरा हजार ह्या लेवल देखील आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टी मिडकॅप सिलेक्ट या दोन इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत. इंडेक्सच्या या विश्लेषणानंतर आपल्याला आता पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये आणायची आहे. आपण इंडेक्सचं अनालिसिस पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर करतोय आणि स्टॉकचं अनालिसिस डेली टाइम फ्रेममध्ये करतोय. आता मी तुमच्यासाठी जे स्टॉक एकत्र केलेले आहेत ते एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे तो आहे Torrent pharmaceuticals limited. Torrent pharmaceuticals limited या कंपनीच्या स्टॉकमध्ये काय होतंय सध्या ते थोडंसं समजून घेऊया. सध्या आपल्याला ह्याच्यामध्ये एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. म्हणजे तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला लक्षात येते एक खूप मोठी तेजी झाली होती आणि त्यानंतर आता आपल्याला काय झालंय, ह्या एरियामध्ये अडकून पडलेला बघायला मिळतोय. म्हणजे ही जी आहे खाल ही जी तेजी झाली होती ह्याला आपण काय म्हणू शकतो, पोल म्हणू शकतो. आणि सध्या ज्या ह्या एरियामध्ये जे आपल्याला साईडवेज झालेलं आहे ह्या एरियाला आपण फ्लॅग म्हणजे झेंडा असं म्हणू शकतो. हा झेंड्याचा दांडा आहे आणि हा पुढे झेंडा आहे. तर पोल अँड फ्लॅग पॅटर्न जो असतो ह्या पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के शक्यता अशी असते की वरच्या बाजूला आपल्याला ब्रेकआउट येईल आणि वरच्या बाजूला ब्रेकआउट येऊन एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. इथे लक्षात काय ठेवायचं आहे की साधारणपणे खाली बघितलं तर तीन हजार पाचशे पंचवीस रुपयापासून तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत हा एक रेझिस्टन्स झोन आहे आणि जर समजा हा रेझिस्टन्स झोन ब्रेक झाला तर एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. वीस पंचवीस टक्के शक्यता अशी असते की इथनं खाली यायला लागेल आणि खाली येत असताना ही जी इम्पॉर्टंट लेवल आहे म्हणजे तीन हजार तीनशे दहाच्या आसपास ती ब्रेक झाली तर सेलिंग कंटिन्यू देखील होऊ शकतं. पण पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये जनरली सत्तर ऐंशी टक्के वेळा अशी शक्यता असते की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल. त्यामुळे पस्तीसशे पंचवीस, तीन हजार पाचशे पंचवीस आणि तीन हजार पाचशे पंच्याहत्तर ह्या दोन लेवलमध्ये असणारा जो रेझिस्टन्स आहे तो जर मार्केटला ब्रेक करता आला तर एक खूप मोठी तेजी आपल्याला टोरंट फार्मास्युटिकल्स लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड. याच्यामध्ये काय झालंय बघा, एम पॅटर्न बनतोय. इथे तुमच्या लक्षात येईल की एम पॅटर्न बनतोय, त्यानंतर इथे सेलिंग आलं होतं, इथपर्यंत गेलं आणि पुन्हा सेलिंग आलं, एम पॅटर्न बनतोय. जर समजा एक हजार सहाशे सहा रुपयाच्या आसपास आपण असं राऊंड फिगरचं समजूया की एक हजार सहाशे पाच रुपयात, तर एक हजार सहाशे पाच रुपयाच्या खाली जर ह्या स्टॉकची किंमत टिकायला लागली तर काय होऊ शकतं, ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट येऊ शकतो आणि किंमत आणखीन खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकते. कुठपर्यंत खाली जाऊ शकते? अगदी पंधराशे पन्नास रुपयापर्यंत खाली जाऊ शकते. त्याच्याही खाली गेली तर पंधराशे रुपयापर्यंत किंमत खाली जाताना आपल्याला दिसू शकते. स्टॉकचं नाव आहे कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड. तर हा झाला दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक आपण बघणार आहोत, याचं नाव आहे Can Fin Homes Limited. Can Fin Homes Limited मागचे अनेक दिवस आपण ह्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. ही ट्रेंड लाईन होती, ही ट्रेंड लाईन काय झाली, ब्रेक झाली. ब्रेक झाल्यावर काय झालं, ब्रेक झाल्यावर एक हाय बनला. हाय बनल्यावर काय झालं, तिथून लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि त्यानंतर पुन्हा एक आपल्याला ब्रेकआउट मिळत होतं. मात्र ही जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे त्याच्या आसपास रेझिस्टन्स घेऊन सध्या सेलिंग कंटिन्यू झालंय. आणि आत्ताचं चित्र जर तुम्ही मला विचाराल तर आता ह्याच्यामध्ये एम पॅटर्न बनलेला आहे, तर हा एम पॅटर्न तुम्हाला इथे दिसू शकतोय. आणि जर समजा आठशे सत्तेचाळीस आठशे पंचेचाळीस रुपयाच्या आसपास असणारी ही जी खालची लाईन आहे ही जर खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाली तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि सातशे नव्याण्णव म्हणजे आठशे रुपयापर्यंत किंवा त्याच्याही खाली गेले तर सातशे पासष्ट रुपयापर्यंत आपल्याला कॅनफिन होम्स या स्टॉकमध्ये टार्गेट येताना बघायला मिळू शकतं. त्यामुळे आता आठशे सत्तेचाळीस रुपयाच्या खाली ब्रेकआउट येण्याची आपल्याला वाट बघणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण शेवटचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. गेल ह्या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचा एक पॅटर्न बघायचा आहे. त्या स्टॉकचा चार्ट आपल्याला ओपन झाल्यानंतर तो पॅटर्न बघता येईल.
काही कारणाने गेल ह्या स्टॉकचा जो चार्ट आहे तो आत्ता ओपन होत नाहीये, तर त्यामुळे आपण काय करूया, तुम्ही ओपन करून बघा आणि गेलमध्ये आपल्याला काय पॅटर्न दिसतोय ते तुमच्या लक्षात येईल. बेरिश पॅटर्न आहे आणि त्यानुसार तुम्ही त्याचं विश्लेषण करू शकता. काही तांत्रिक अडचणीमुळे गेलचा चार्ट आपल्याला इथे ओपन होत नाहीये. तर हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा आणि बघून झाल्यानंतर कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.